सब्सक्राइब कीजिए हमारे यूट्यूब चैनल को और बेल आइकॉन दबाना बिल्कुल ना भूलें।
निजामपूर जैताणे मुस्लिम कब्रस्तान बनली शौचालयाची जागा. मुस्लिम ट्रस्ट व ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, संरक्षक भिंतींची नितांत गरज. साक्री तालुक्यातील निजामपूर जैताणे येथील मुस्लिम समाज कब्रस्तानची पूर्णतः दुरावस्था झाली असून या ठिकाणी सर्वत्र बाबडीची मोठी मोठी झुडपे तयार झाली असून दररोज प्रांतविधीसाठी बसणाऱ्यांनी घाण करून ठेवली आहे. शौचास बसणाऱ्यांमुळे या ठिकाणी काही वेळेस वादही झाले आहेत. तरी ग्रामपंचायतीने व ट्रस्टने लक्ष देऊन कब्रस्तानची साफसफाई करावी व एखाद्या निधीतून कब्रस्तानच्या चारही बाजूने संरक्षक भिंती बांधून द्यावी, अशी मागणी निजामपूर जैताणे येथील मुस्लिम बांधवांनी केली आहे. निजामपूर जैताणे मुस्लिम समाजाची कब्रस्तान रोहिणी नदीजवळ आहे. या जागेची मालकी मुस्लिम ट्रस्ट असून मुस्लिम समाजाला फक्त दफनविधी करण्यासाठी दिली आहे. परंतु या ठिकाणी काटेरी झुडपे वाढली असून शौचात जाणाऱ्यांनी सर्वत्र घाण करून ठेवली आहे. तसेच कब्रस्तानच्या पूर्वेकडील शेतकरी कब्रस्तानच्या जागेवर अतिक्रमण करीत आहे. विशेष म्हणजे कब्रस्तानमध्ये गदशहा पीर बाबाची दरगाह देखील आहेत. जैताणे ग्रामपंचायतीने व मुस्लिम ट्रस्ट निजामपूर जैताणे यांनी पाठपुरावा करून शासकीय योजनेतून लवकरच कब्रस्तानाला संरक्षक भिंती बांधून द्यावी, अशी मागणी मुस्लिम संतप्त मुस्लिम समाजाचे तरुण व समाजाने केली आहे. तसेच निजामपूर व जैताणे गावाच्या मुस्लिम ट्रस्टने देखील आपली जबाबदारी ओळखून कब्रस्तानच्या साफसफाईकडे लक्ष दिले पाहिजे, अशी अपेक्षा मुस्लिम समाजाने व्यक्त केली आहे व कब्रस्तानमध्ये शौचात जाणाऱ्या लोकांवरती कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी देखील समाजाने केली आहे. CRIME F I R साठी सय्यद परवेज यांचा रिपोर्ट, धुळे.